हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, खूप वजन वाढलेलं आहे, स्थूलपणा वाढलेला आहे, काही करायला उत्साह राहत नाही किंवा इच्छा होत नाही आहे. तर हे सगळं होतं ते वजन वाढल्याने. आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त चरबी साठल्यामुळे आपल्याला खूप स्थूलपणा येतो, आळस येतो, कंटाळा येतो आणि आपण कुठलंही काम करायला अगदी उत्साह नसतो. त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जिथे जिथे अतिरिक्त चरबी, फॅट्स आहेत ते रिड्यूस करण्यासाठी तुम्ही बॉडी पार्टवर, प्रत्येक बॉडी पार्टवर व्यायाम करायचा आहे. तर आता बघा, मी आज तुम्हाला अतिशय म्हणजे महत्त्वाचे आपले जिथे जिथे शरीरामध्ये चरबी कुठे असते तर ब्रेस्ट, ओटीपोट, पुन्हा पोट आणि त्याचबरोबर थाईज आणि दंड यावर आपली अतिरिक्त चरबी साठलेली असते. त्यामुळे आपण तिथल्या बॉडी पार्टचे जर व्यायाम केले तर ती हळूहळू रिड्यूस होते आणि त्याच्याबरोबर आहारसुद्धा महत्त्वाचा आहे. प्रॉपर डाएट करण्यापेक्षा तुम्ही ही एक सवय लावून घ्या व्यायामाची, आहाराची, म्हणजे तुम्ही कायम बघा मेंटेन राहाल आणि तुमचं वजन कमी होऊन वाढणार देखील नाही. तर हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे जे मी आज तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहे तर ते ऑल बॉडीवर आहे आणि हे पोटाचा घेर कमी होईल, तुमचा अतिरिक्त चरबी रिड्यूस होईल. फक्त तुम्ही हे व्यायामाचे प्रकार कंटिन्यू करायचा आहे. आता बघा, तूप खाल्ल्याने लगेच रूप येत नाही आहे. तुम्ही दोन तीन दिवस कराल आणि म्हणाल की काय फरक पडतो किंवा एक आठ दिवस करा, परंतु ही कन्सिस्टन्सी तुम्ही ठेवली पाहिजे. प्रत्येक वेळेला तुम्ही वेगवेगळे प्रकार व्यायामाचे करायचे आहे, त्याची सवय लावायची, तुमची बॉडी फ्लेक्झिबल होईल. तुम्हाला सवय झाल्यानंतर बघा तुम्ही कंटिन्यू कराल आणि मग हळूहळू तुमच्या शरीरातली चरबी वितळायला लागेल, म्हणजे पूर्ण रिड्यूस होईल. आणि ते वजन कमी झाल्यानंतर वजन मेंटेन ठेवणं पण तितकंच गरजेचं आहे. जरी तुमचं वजन कमी झालं तरी लगेच तुम्ही मध्येच बंद करायचं नाही एक्सरसाइज. एक्सरसाइज खूप महत्त्वाची आहे याने फिटनेस राहतो, आपला शरीर स्टंट ॲक्टिव्ह राहतं, आपल्याला फ्रेश फील जाणवतं, थकवा जाणवत नाही आणि डॉक्टरांपर्यंत जाण्याची वेळ येत नाही. त्यामुळे आपणच घरी व्यायामाचे प्रकार करायचे. तर आता बघा, मी तुम्हाला मी रोज बारा सूर्यनमस्कार घालते. मी तुम्हाला सहा सूर्यनमस्कार पहिले स्टार्टिंगला दाखवलेले आहेत. सूर्यनमस्कार करताना बघा दोन प्रकारचे सूर्यनमस्कार करता येतात. एक श्वास घेऊन श्वास सोडायचा, परंतु काय होतं आपल्याला खूप कन्फ्युजन होतं, श्वास कधी घ्यायचा, श्वास कधी सोडायचा. प्रॉपर जर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही करू शकता, परंतु काहींना जमत नाही श्वास कधी घ्यायचा, श्वास कधी सोडायचा. त्यामुळे तर नॉर्मल पद्धतीने तुम्ही सूर्यनमस्कार घालायचे आहे, फक्त बॉडीला स्ट्रेच बसला पाहिजे. जे मी तुम्हाला बारा सूर्यनमस्कार दाखवलेले आहे ते ऑल बॉडीसाठी आहे, खूप फरक पडतो. त्याचबरोबर बघा आता व्हिडिओमध्ये मी दाखवलं, याने बघा आपले जे साईड फॅट्स आहेत, आपण जेव्हा साडी वेअर करतो ब्लाऊजच्या खाली म्हणजे कमरेला जे आपल्याला बघा साईड फॅट्स दिसतात, त्याचबरोबर बघा ओटी पोट पोट असतं, त्यामुळे हे जे स्ट्रेच बसतो पोटाला ते हळूहळू पोटावरची चरबी कमी व्हायला लागते. तर आता हे बघा, हे असं तुम्ही रिपिटेशन थर्टी थर्टी वेळा स्टॅमिना वाढवायचा आहे. आज तुम्ही जर ट्वेंटी थर्टी वेळा केलं तर उद्या तुम्ही सिक्स्टी वेळा करायचं आहे. म्हणजे रोज असं दोन तीन दिवसांनी असं स्टॅमिना वाढवायचा, जोपर्यंत तुमच्या बॉडीला सवय होत नाही तोपर्यंत तुम्ही थोडंसं कमी कमी मनातल्या मनात नंबर्स काउंट करायचे, ट्वेंटी थर्टी वेळा करू शकता आणि त्यानंतर स्टॅमिना वाढवायचा आहे हळूहळू. तर असे हे बघा मी स्ट्रेचिंगचे प्रकार दाखवले. दंड, साईड फॅट्स यावर सुद्धा हे व्यायामाचे प्रकार बेस्ट आहेत. तर मी प्रॉपर तुम्हाला दाखवलेले आहेत. तर आता हा बघा जो व्यायामाचा प्रकार आहे तर याने एवढं म्हणजे स्ट्रेच बसतो ना पोटाला की पोटावरची चरबी हळूहळू रिड्यूस व्हायला लागते. आणि मी त्याच्यासोबत तुम्हाला आहार दिलेला आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने नॅचरल पद्धतीने सांगितलेलं आहे. ते फक्त तुम्हाला सवयी करायच्या आहेत. ते जर तुम्ही महिनाभर फॉलो केलं तर महिनाभरात तुमचं चार ते पाच किलो वजन कमी होणारच. कारण प्रत्येकाच्या शरीराची जडणघडण ही वेगवेगळी असते. माझ्या शरीराची जडणघडण ही वे ही वेगळी आहे. माझं वजन झपाट्याने वाढत नाही आणि झपाट्याने कमी होत नाही. तर तुमचं जर वजन झपाट्याने वाढत असेल तर तुमचं कमी होऊ शकतं. त्यामुळे तुम्ही प्रॉपर हे एक्सरसाइज व्यायामाचे प्रकार करायचेत आणि त्याच्याबरोबर डाएट न करता आहार घ्यायचा आहे, म्हणजे त्याची सवय करायची. तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी दाखवलेला आहे. व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा तरच तुमच्या लक्षात येईल. तर अगदी साधे प्रकार आहेत आणि मी तुम्हाला सांगितलेलं आहे, तुमची बॉडी जर नॉर्मल असेल, तुम्ही जर ही सवय केली तर रोज तुम्ही हे व्यायामाचे प्रकार करू शकता. तर हा दंडावर हे बेस्ट व्यायामाचे प्रकार आहेत, ते तीन ते चार प्रकारचे मी तुम्हाला दाखवलेले आहेत बघा. तर असं पूर्ण स्ट्रेट शोल्डरच्या लेवलमध्ये स्ट्रेट हात धरायचे, पाठीमागे खेचायचे आणि मनातल्या मनात काउंट करायचे, थर्टी सिक्स्टी वेळा असं आपण रिपिटेशन करायचं आहे. तर आता बघा थोड्या वेळ असंही आपण दंडाचा व्यायाम करायचा आहे. याने काय होतं की दंडावरील जी अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू रिड्यूस होते. कारण दंड मोठे असले की आपल्याला बघा पाहिजे तसे कपडे वेअर करता येत नाही किंवा स्लीवलेस वगैरे घालायचं म्हटलं तरी ते खूप ऑड दिसतं. आणि आपली बॉडी मेंटेन असेल तर आपण कुठलेही ड्रेसिंग करू शकतो. अगदी वेस्टर्न कपड्यांमध्ये सुद्धा छान आपण स्लिम ड्रीम दिसतो.
तर तुमचं जे आत्ताचं वय आहे त्याच्यानुसार वजन कमी करायचं आहे. कारण काही वेळेला काय होतं की बऱ्याच लेडीज वजन कमी करतात परंतु चेहऱ्यावर तेज राहत नाही, ग्लो राहत नाही, चेहरा असा निराश दिसतो, पूर्ण चेहरा असा सुकलेला दिसतो. त्यामुळे वजन कमी करताना नॅचरल पद्धतीने वजन कमी करा, आहार व्यवस्थित घ्या आणि व्यायामाची सवय करा, मेडिटेशन करा. आणि तुम्हाला मी सांगते, जर तुम्ही बघा रोजचे रेग्युलर व्यायाम केला, व्यायामाचे प्रकार किंवा तुम्ही सूर्यनमस्कार जरी घातले तरी तुमच्या बॉडीला ती सवय होते आणि तुम्ही पॉझिटिव्ह राहायला लागतो. पॉझिटिव्ह राहिल्याने काय होतं, आपले हार्मोन्स बॅलन्स व्हायला लागतात आणि हार्मोन्स बॅलन्स झाले तर आपले पिरियड्स रेग्युलर येतात आणि पिरियड्स रेग्युलर आले की आपल्याला कुठलेही आजार जडत नाही. त्याचबरोबर आपला चेहरा ग्लो शाईन करतो, चेहरा छान राहतो, आपला स्किन टाईट होण्यास मदत होते. पिरियड्स रेग्युलर आल्यानंतर पुन्हा आपल्याला फ्रेश वाटतं, थकवा जाणवत नाही आणि विशेष मेन म्हणजे आपली दृष्टी चांगली राहते. काही वेळेला बघा डोळ्यांना कमी दिसायला लागतं, कारण त्याचं असं आहे की पिरियड्स आपले रेग्युलर येत नाहीत किंवा पिरियड्स म्हणजे खूप तीन तीन चार चार महिन्याने येतात किंवा काहींचे तर वर्ष वर्ष येत नाहीत, पी सी ओ डीचा वगैरे त्रास असतो त्यांना. त्यामुळे तुम्ही व्यायामाची सवय करा, व्यायामाने फिटनेस राहतो, आजार जडत नाही आणि आपले स्किन छान राहते, ॲक्टिव्ह आपल्याला आपलं ॲक बॉडी ॲक्टिव्ह राहते आणि अगदी फ्रेश फील जाणवतं आपल्याला. दिवसभर आपण भरपूर सारी कामं करतो, तर हे सगळं व्यायामापासून होतं. त्यामुळे व्यायामाची तुम्ही सवय लावणं खूप गरजेचं आहे. मी प्रत्येक व्हिडिओत तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या टिप्स देते, व्यायामाचे प्रकार दाखवते. तुम्ही फॉलोही करत असाल किंवा करत नसाल तर फॉलो करा तुम्ही आणि सबस्क्राईब करा, छान छान कमेंट्स करा, म्हणजे मला अजून अजून मी छान छान व्हिडिओ बनवेल. तर बघा आता हे आहे भुजंगासन. भुजंगासन केल्याने काय होतं, पोटाला स्ट्रेच बसतो, त्याचबरोबर आपली डबल चिन आलेली रिड्यूस होते. वरती समोर स्ट्रेट बघायचं आणि पूर्ण आपल्याला म्हणजे बॉडीला स्ट्रेच बसेल असे हे प्रत्येक व्यायामाचे प्रकार करायचे. प्रत्येक व्यायामाचे प्रकार आसन केल्यानंतर एक दोन मिनटं रेस्ट घ्यायचं आहे. व्यायाम फास्ट करायचं नाही आहे. मी थोडासा व्हिडिओ फास्ट केला आहे, परंतु तुम्ही व्यायाम करताना अगदी शांत मनाने करायचा आहे, कुठलीही गडबड करायची नाही आहे. काही वेळेला काय होतं, आपण चुकीचे व्यायामाचे प्रकार करतो आणि कुठेतरी पेन होतं किंवा मग चमक ब भरते किंवा पाठ दुखायला लागते, कधी काय काही वेळेला बघा मान दुखायला लागते. त्यामुळे तुम्ही प्रत्येक आसन हे अगदी शांततेने करायचं आहे. आणि आता समजा तुम्हाला सवय नाही आहे व्यायामाची आणि तुम्ही व्यायाम केला आणि तुमची बॉडी दुसऱ्या दिवशी पेन करायला लागली तरी पण तुम्ही थांबायचं नाही आहे. अगदी थोड्या वेळ का होईना आपण व्यायाम करायचा आहे. व्यायाम खूप बेस्ट आहे. मी सवय केलेली आहे. जवळपास आता बघा मी पाच ते सहा वर्ष झालेले आहेत रेग्युलर व्यायाम करते. आठवड्यातून एक दोन वेळा मिस होत असेल, परंतु माझे रेग्युलर व्यायाम असतो आणि कधी अर्धा एक तास होतो ते देखील कळत नाही. तर असं हे आपण अगदी बघा टी व्ही बघता बघता सुद्धा आपण साधे व्यायामाचे बैठे प्रकार करू शकतो. दंडावरील किंवा किंवा फेस योगा पण आहे बघा, मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. तर ते सुद्धा आपण व्यायामाचे प्रकार केल्याने डबल चिन वगैरे रिड्यूस होते, आपला चेहरा ब्रॉड झालेला तो हळूहळू असा एकदम जॉ लाईन दिसायला लागते. त्यामुळे हे व्यायामाचे प्रकार केल्याने आपल्या शरीराला वेगळा शेप येतो आणि आपण आपली बॉडी मेंटेन राहते. तर हे व्यायामाचे प्रकार नक्की तुम्ही ट्राय करून बघा.
फ्रेंड्स, वजन कमी करायचं म्हटलं तर आत्ताचं जे तुमचं वय आहे त्याच्यानुसार आपल्याला वजन कमी करायचं आहे. अगदी नॅचरल पद्धतीने करायचं आहे. कुठलेही प्रॉडक्ट किंवा कुठलेही टॅबलेट औषधं न घेता नॅचरल पद्धतीने वजन कमी करायचं आहे. जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवलेले आहेत तर ते तुम्ही रेग्युलर करायचे. खूप सारे व्यायामाचे प्रकार आहे, मी प्रत्येक व्हिडिओत वेगवेगळे प्रकार दाखवते. तुम्ही जर रेग्युलर केले तर त्याची सवय तुमच्या बॉडीला होते, बॉडी तुमची फ्लेक्झिबल होते आणि सहज तुम्ही कुठलंही आसन, कुठलाही व्यायामाचा प्रकार करू शकाल. तर आता बघा, प्रत्येक व्यायामाचा प्रकार केल्यानंतर एक दोन मिनिटं रेस्ट घ्यायची आहे आणि त्यानंतर दुसरा आसन किंवा दुसरा व्यायामाचा प्रकार करायला घ्यायचा आहे. व्यायाम करताना कुठलीही घाई करायची नाहीये. त्याचबरोबर व्यायाम करण्या अगोदर तुम्ही बघा कम्फर्ट असे कपडे वेअर करायचे आहे, म्हणजे तुम्ही सैलसर असे कपडे घालायचे आहे. गाऊन, साडीमध्ये किंवा फिटिंगच्या कुर्तीमध्ये व्यायाम एक्सरसाइज करता येत नाहीये. अगदी सैल कुर्ती असेल किंवा तुम्हाला कम्फर्ट वाटेल अशा कपड्यांमध्ये व्यायाम करायचा आहे. व्यायाम करताना बघा म्हणजे जेवल्यानंतर व्यायाम करायचा नाही. व्यायाम शक्यतो सकाळी फ्रेश वातावरणामध्ये करायचा. हवं तर तुम्ही संध्याकाळीही करू शकता. जेवल्यानंतर लगेच व्यायाम करायचा नाही, ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. बरं, आता व्यायाम करतोय आपण, मग त्याचबरोबर आहार पण तुम्ही व्यवस्थित घ्यायचा आहे. जर तुम्ही व्यायाम करत असाल आणि फास्ट फूड खात असाल तर ते वजन कमी होणार नाही, तुमच्या शरीरातले फॅट्स कमी होणार नाही. तुम्ही बघा घरगुती पद्धतीने करा, स्वतःच्या मनाशीच टाइम टेबल ठरवा आणि त्या पद्धतीने आहार घ्या. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा आहार, त्याचबरोबर वजन कमी करण्याचे व्यायामाचे प्रकार, तर भरपूर सारे मी तुम्हाला टिप्स वगैरे देत असते. त्यामुळे चॅनलवर जर नवीन असाल तर तुम्ही लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तर आता जे मी तुम्हाला व्यायामाचे प्रकार दाखवले ते तुम्ही त्याची सवय करायची आहे. जर तुम्हाला कंबरदुखी, पाठदुखी किंवा काही शारीरिक आजार प्रॉब्लेम असेल तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घेऊनच व्यायामाचा प्रकार करायचा आहे. जर नॉर्मल बॉडी असेल तुमची माझ्यासारखी तर तुम्ही रेग्युलर ते व्यायामाचे प्रकार करू शकता. अगदी सोपे प्रकार आहेत, बारा सूर्यनमस्कार, त्याचबरोबर तुम्हाला मी स्ट्रेचिंगचे प्रकार दाखवलेले आहे. ब्रेस्ट, काही वेळेला काय होतं बघा, अगदी पर आपल्या मानेवर सुद्धा ही जी डबल चिन आहे तर ही डबल चिन येते आणि आपला चेहरा ब्रॉड दिसतो. पुन्हा खूप फॅट्स आपल्या चेहऱ्यावर सुद्धा आपले साठलेले असतात, त्यामुळे चेहरा ब्रॉड होत जातो आणि शोल्डर, त्याचबरोबर दंड, साईड फॅट्स, ब्रेस्ट, पुन्हा ओटीपोट, थाईज, खूप सारी चरबी जर असेल तर तुम्ही हळूहळू व्यायामाचे प्रकार करून घरी बनवलेलाच आहार घ्यायचा आहे. आहार घेताना पण तो पौष्टिक नॅचरल पद्धतीने तुम्ही जर वजन कमी केलं तर तुमच्या चेहऱ्यावर ग्लो, अगदी चेहरा तुमचा चमकदार, टवटवीत आणि ग्लो शाईन करायला लागेल. तुमचं आत्ताचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी कमी क कमी दिसायला लागाल बघा. पण ते नॅचरल पद्धतीने करायचं. काही जण काय करतात की वेगवेगळे प्रॉडक्ट, प्रोटीन शेक घेतात किंवा बाहेरचे टॅबलेट वगैरे घेतात, त्याने स्किनची हानी होते, शारीरिक हानी पण होते, त्याचबरोबर साईड इफेक्ट पण होत असतात. त्यामुळे तुम्ही नॅचरल पद्धतीने, घरगुती पद्धतीनेच तुम्ही डाएट करा किंवा आहार व्यवस्थित घ्या. डाएट करण्यापेक्षा डाएटची गरजच पडत नाही. जर आपण व्यवस्थित आहार घेतला, व्यवस्थित जर व्यायाम, आपलं रुटीन जर व्यवस्थित घड्याळाच्या काट्यावर जर आपण टाइमटेबल ठरवलं, स्वतःचं रुटीन, तर व्यवस्थित बॉडी मेंटेन राहते. आणि फास्ट फूड खायचं पण ते क्वांटिटीमध्ये खा तुम्ही. जर शेवटी मन आहे, प्रत्येकाला इच्छा होते काही ना काही खायची, पण जे काही खाल ते क्वांटिटीमध्ये खा आणि रोज व्यायामाची सवय करा. पाणी भरपूर प्या, तीन ते चार लिटर पाणी शरीरामध्ये गेलं पाहिजे. जेवढं पाणी प्याल तेवढं शरीरासाठी चांगलं आहे. पाणी जर म्हणजे आपण जेवढं पाणी घेऊ ना तर आपल्याला आजार जडत नाही. आणि त्याचबरोबर बघा, तुम्हाला मी साध्या पद्धतीने सांगते, फक्त रोजच्या ह्या सवयी करा. सकाळी उठ अगदी लवकर उठा, पहाटे लवकर उठा. त्या वातावरणामध्ये तुम्ही उठल्याबरोबर तुम्ही कोमट पाण्याचा एक ग्लास घ्यायचा आहे, अगदी तोंड न धुता. जी आपली सलायवा, आपली जी लाळ असते ती खूप औषधी आणि गुणकारी असते, ती तिच्यासकट आपण साधा एक कोमट पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे. आणि त्यानंतर एक दहा पंधरा मिनिटाने आपण मेडिटेशन, एक्सरसाइज करायला घ्यायचे आहे. त्यानंतर तुम्ही सॅलड ज्यूस घ्यायचा आहे. सॅलड ज्यूसमध्ये काकडी, गाजर, बीट, तसेच एक आवळा किसून घाला. आवळा नसेल तर तुम्ही स्किप करू शकता किंवा गाजर, बीट, काकडी घेतलं तरी पण ते स्वच्छ धुवून साल काढून किसून मिक्सरला फिरवायचं, त्यामध्ये पाणी ॲड करायचं, थोडंसं ब्लॅक सॉल्ट टाकायचं आणि अगदी घरातल्यांनी सगळ्यांनी घ्यायचं. ते नॅचरल पद्धतीने घेतलं तर तुम्हाला जळजळ, ॲसिडिटी काही होणार नाही. त्याचबरोबर तुमचा चेहरा ग्लो शाईन करायला लागेल. आता तुम्हाला माहिती आहे मला जुळी मुलं आहेत, माझं सीझर झालेलं आहे. जवळपास मी नॅचरल पद्धतीने माझं सात ते आठ किलो वजन कमी केलेलं आहे. परंतु कुठलंही मी बाहेरचं प्रॉडक्ट न घेता, जिम, योगा काही जॉईन न करता घरगुती पद्धतीने मी केलेलं आहे. आता याने बघा साईड इफेक्ट कुठलेही होत नाही. आणि ज्या वेळेला आपल्याला एकही गोळी चालू नसेल त्यावेळेलाच आपण समजायचं की आपण स्वतः फिट आहोत आणि फिट राहण्यासाठीच व्यायाम करायचा. आता तुम्ही म्हणाल आम्ही घरातली सगळी कामं आवरतो, आमची खूप हालचाल होते, तर असं नाही आहे. व्यायाम हा व्यायामच आहे. व्यायामाने शरीर निरोगी राहतं.
फिटनेस राहतो आपल्याला, आपलं शरीर छान स्टंट काटक दिसतं आणि ॲक्टिव्ह राहतं, आपल्याला ॲक्टिव्ह फ्रेश फील होतं दिवसभर. काही जण बघा वजन कमी करतात, योगा जिम वगैरे जॉईन करतात, बाहेरचं प्रॉडक्ट घेतात, प्रोटीन शेक वगैरे घेतात, कालांतराने ते सोडतात. सगळ्यांना ते पॉसिबल होत नाही आणि जे घेतात ते पण कालांतराने सोडल्यानंतर पुन्हा तुम्ही आहे त्या पूर्वस्थितीमध्ये येता. त्यामुळे जेवढं नॅचरल पद्धतीने कराल तेवढं तुमच्या बॉडीला ते सवय होऊन जाते आणि एखाद्या दिवशी जरी मिस झालं तरी काही होत नाही, तुम्ही पुन्हा ते रुटीन तुमचं चालू ठेवायचं आहे. घरात बनवलेलंच खायचं आहे, भाजी पोळी, चपाती कमी खायची आहे. कार्बोहायड्रेट्स गव्हामध्ये खूप असतात, त्यामुळे चपाती कमी खायची, ज्वारीची भाकरी जास्त खायची. शक्यतो तुम्ही रात्रीच्या वेळेला नाईटला तुम्ही ज्वारीची भाकरीच खायची आहे, डायजेस्ट होते आणि रात्रीचं हलकं जेवण घ्यायचं आहे. सकाळी तुम्ही हेवी ब्रेकफास्ट किंवा हेवी जेवण करू शकता, कारण दिवसभर आपली हालचाल होते शरीराची आणि ते खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. त्याचबरोबर आता मी तुम्हाला सांगितलं सॅलड ज्यूस वगैरे घ्यायचा. दहाच्या आतमध्ये तुमचा नाश्ता झाला पाहिजे, नऊ साडेनऊच्या आतमध्ये तुमचा नाश्ता झाला पाहिजे. त्याचबरोबर नंतर तुमचं दोनच्या आतमध्ये लंच जेवण आणि रात्रीचं जेवण हे लवकर करायचं. आठ साडेआठच्या दरम्यान अगदी ओके टाईम आहे, त्या नऊच्या आतमध्ये तुमचं रात्रीचं जेवण झालं पाहिजे. आता काही काहींना खूप सवय असते अकरा बारापर्यंत जेवायचं, पण ते खाल्लेलं अन्न डायजेस्ट होत नाही आणि खाल्ल्यानंतर लगेच झोपायचं नाही, तर त्याने काय होतं की ॲसिडिटी वगैरे वाढते, जळजळ होते, ढेकर येतात आणि आपलं स्थूलपणा वाढतो आणि नंतर मग आपल्या बॉडी अगदी स्थूल होत जाते आणि आपल्या शरीरामध्ये फॅट्स वाढतात. त्यामुळे रात्रीचं जेवण लवकर करायचं आहे. झोप आणि जेवण यामध्ये दोन तासाचं अंतर पाहिजे. आणि त्याचबरोबर जेवणानंतर मी तुम्हाला सांगितले फॅट कटर ड्रिंक. आता हे तुम्ही म्हणाल फॅट कटर ड्रिंक काय आहे, तर ओवा, बडीसोप, जिरं हे तिन्ही समप्रमाणात घ्यायचं, ते भाजायचं आणि त्याची पावडर करायची. तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्याचा व्हिडिओ मी चॅनलवर अपलोड केलेला आहे, तुम्ही तिथे जाऊन चेकआउट करू शकता. त्याने खूप फरक पडतो, पोटाचा घेर कमी होतो, वजन मेंटेन राहतं, खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत ते फॅट कटर ड्रिंक घ्यायचं आहे. तर एवढं गुणकारी आहे ना, ती मी पावडर करूनच ठेवत असते डब्यामध्ये आणि तुम्ही अगदी ते महिना महिना जरी केली ना तरी ती खराब वगैरे होत नाही, कारण आपण भाजून करतो. ओवा, बडीसोप, जिरं हे भाजायचं, मिक्सरला ग्राइंड करायचं, पावडर बनवायची आणि एका डब्यामध्ये ठेवायची. एक कप जर तुम्ही एक ग्लास किंवा एक कप जर घेतलं पाणी तर त्यामध्ये एक चमचा पावडर टाकायची आणि एका कपाचं अर्ध ग्लास सॉरी एका ग्लासाचा अर्ध ग्लास करायचं आणि एका कपाचा अर्धा कप करून ते पाणी घ्यायचं. कोमट असतानाच घ्यायचं, जास्त थंड होऊन द्यायचं नाही किंवा जास्त अगदी कडकडीत गरम पण घ्यायचं नाही. नॉर्मल झाल्यानंतर ते अगदी सगळ्यांनी घ्यायचं आहे घरातल्यांनी.
खूप फरक पडतो. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ह्या जर तुम्ही सवयी केल्या तर तुमचं वजन वाढणार नाही, वाढलेलं वजन कमी होईल, मेंटेन राहाल तुम्ही. आणि विशेष म्हणजे वजन कमी झाल्यानंतर तुम्ही ॲक्टिव्ह दिसाल, ॲक्टिव्ह राहाल. काही काही वेळेला बघा वजन कमी करतात काही लेडीज, परंतु असं त्यांच्याकडे पाहिलं तर खूप मरगळलेले असतात, थकवा येतो किंवा चेहरा निस्तेज दिसतो, चेहऱ्यावर ग्लो नसतो आणि खूप असं वाटतं की त्यांना काहीतरी आजार झाला आणि ते आत्ताच बरे झालेले आहेत. तर असं वजन कमी करू नका, त्याने विकनेस येतो, चक्कर येण्याची शक्यता असते, आणखीन आपल्याला शारीरिक आजार जडतात. त्यामुळे वजन हे नॅचरल पद्धतीनेच तुम्ही कमी करा. वजन कमी करण्या म्हणण्यापेक्षा आपल्या शरीरात जिथे जिथे फॅट्स आहेत ते कमी आपण केले पाहिजे, त्यावर एक्सरसाइज करा, त्या बॉडी पार्टवर. दंडांचे व्यायाम आहेत, पुन्हा थाईचे आहेत, पोटावरचे. मी जे तुम्हाला आज दाखवलेले आहे ते सगळे पोटावरचे आणि दंडावरचे, ब्रेस्टवरचे व्यायामाचे प्रकार आहेत. स्ट्रेचिंग बसतं, स्ट्रेच बसतो आपल्या बॉडीला आणि जिथे जिथे अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू कमी व्हायला लागते. तर भरपूर सारे मी तुम्हाला आज व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे टिप्स पण, त्याचबरोबर व्यायामाचे प्रकार दाखवले. तर हे जर तुम्ही फॉलो केलं, असं रुटीन जर तुम्ही ठेवलं तर नक्कीच त्याचा फरक तुम्हाला पडेल आणि तुम्ही अगदी मेंटेन राहाल. आत्ताचं जे तुमचं वय आहे त्याच्यापेक्षा तुम्ही चार ते पाच वर्षांनी सहज कमी दिसायला लागाल. आजकाल आपण बघतो की लेडीजला म्हणजे सगळ्यांनाच असं फिटनेसचं क्रेज निर्माण झालेलं आहे की माझं आत्ताचं वय हे मी कमी कशी दिसेल, संतूर मम्मा कशी दिसेल, असं प्रत्येकीला वाटत असतं. पण त्यासाठी तुम्ही नॅचरल पद्धतीने जर केलं तर त्याचा फरक लवकर तुम्हाला पडेल आणि अगदी लॉंग लास्टिंग त्याचा फरक आपल्याला राहतो. म्हणजे काही वेळेला काय होतं की काही काही प्रॉडक्ट वगैरे घेतात, जिम योगा सेंटर जॉईन करतात, दोन महिने करतात, चार महिने करतात, तीन महिन्याचं पॅकेज भरतात, पंधरा दिवस जातात, त्यातले त्या आठ दिवस त्यांचे खाडेच होतात आणि त्यानंतर मग ते कंटाळा करतात आणि मध्ये स्टॉप करतात. त्यामुळे वजन वाढतं आणि मग आपला इंटरेस्ट पण जातो, उत्साह राहत नाही आपल्याला. त्यामुळे नॅचरल पद्धतीने वजन कमी करा आणि मी जे तुम्हाला सांगितले त्या पद्धतीने आहार व्यवस्थित घ्या. स्प्राउट्स, पालेभाज्या, मोड आलेले कडधान्य, दुपारच्या वेळामध्ये फ्रूट खा. त्याचबरोबर तुम्ही दुपारच्या वेळामध्ये ग्रीन टी घ्या, पातळ ताक घ्या. आता पावसाळा आहे तर तुम्ही ग्रीन टी घ्या, सीझन वाईज घेतलं तरी खूप चांगलं आहे. आणि त्याने कसं होतं की जेवढं तुम्ही सॅलड, पाणीदार फळं वगैरे, आतमध्ये पाणी जेवढं तुम्ही इंटरनल घ्याल तेवढा त्याचा फरक आपल्या स्किनवर, आपल्या बॉडीवर दिसून येतो. त्यामुळे आपली स्किन छान राहते, आपलं शरीर ॲक्टिव्ह राहतं, थकवा जाणवत नाही. आता तुम्हाला माहिती आहे की मला जुळी मुलं आहेत, कुठलीही मेड नसताना मी टोटली सगळी घरातली कामं घड्याळाच्या काट्यावर करून त्याचबरोबर स्वतःला वेळ देते आणि एक्सरसाइज ही रोजची माझी असते, त्यामुळे एक्सरसाइज रोज अर्धा तास का होईना तुम्ही करा. नसेल जमत तर बारा सूर्यनमस्कार जरी घातले तरी ऑल बॉडीचा योगा एक्सरसाइज होते. त्यामुळे कुठलाही विचार न करता तुम्ही असं रुटीन ठेवा, त्याचा फरक तुम्हाला शंभर टक्के पडणार बघा. तर आता माझा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा. Bye bye, thank you.